सर, असं बऱ्याचदा म्हटलं जातं की शेती हा व्यवसाय नफ्यात नाही आहे किंवा बऱ्याचदा तोट्यात असतो आणि मग बऱ्याच शेतीतल्या गोष्टींसाठी शासन सबसिडी देतं किंवा योजना देतं. तर मग ह्या सबसिडी देण्यामागे शेतीतला नफा वाढवणं हाच उद्देश असतो आणि त्या सबसिडीने खरंच नफा वाढू शकतो का आणि त्याचा वापर कसा करायचा?
शेतीमध्ये महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून सबसिडी मिळते. आता ती सबसिडी बऱ्याच गोष्टींना मिळते. म्हणजे तुम्ही कृषी यांत्रिकीकरण, त्याच्यामध्ये ट्रॅक्टर किंवा अवजार किंवा इतर प्रक्रियेचे उद्योग जर करायचे असेल तर त्याच्यासाठी जे तुम्हाला काही लागतं ते पण देतात. ड्रीप किंवा स्प्रिंकलर वगैरे त्याच्यासाठी केलं तर त्याला पण सबसिडी मिळते. बऱ्याच गोष्टीत शेडनेट, पॉली हाऊस, बऱ्याच गोष्टींना शासन सबसिडी देतं. सबसिडी देण्यामागचा काय उद्देश आहे? तर शेतकऱ्याने ती कमीत कमी सुरुवात करावी. कारण पहिल्यांदा ते गोष्टी एखादं तंत्रज्ञान आलं तर ते महागडं असतं. मग ते महागडं तंत्रज्ञान शेतकऱ्यांना परवडलं पाहिजे. मग शासन त्याच्यात थोडं इंटरफेअर करतं आणि ती सबसिडी देतं. मग ती सबसिडी दिल्यानंतर तो शेतकरी ते तंत्रज्ञान स्वतःच्या शेतामध्ये सहज वापरू शकतो. त्याचं इंट्रोडक्शन होतं आणि मग तो शेतकरी वापरायला लागल्यानंतर शासन हळूहळू त्याची सबसिडी कमी करतं.